नमस्कार, मी युवराज चव्हाण Devgiri Marathiमध्ये तुमचं स्वागत करतो. नुकतंच महाराष्ट्रात गेल्या दोन तीन दिवसात बंजारा समाज हा रस्त्यावर उतरून आंदोलन करतोय. पण नेमकं हा बंजारा समाज रस्त्यावर का उतरलाय हे तुम्हाला माहितीये का? चला तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत. नुकतंच महाराष्ट्रात मराठा समाजाचं खूप मोठं आंदोलन झालं आणि हे आंदोलन होतं मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण हवंय आणि मराठा समाजाच्या जवळपास सगळ्याच मागण्या महाराष्ट्र सरकारने या मान्य केल्या. आता दुसरीकडे बंजारा समाज हा रस्त्यावर उतरलाय. बंजारा समाजाची मागणी काय आहे? सध्याच बंजारा समाज हा ओबीसी अदर बॅकवर्ड क्लासमध्ये समाविष्ट आहे. पण बंजारा समाजाचं असं म्हणणं आहे, हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाज हा एस टी प्रवर्गात येतो. एस टी म्हणजे शेड्यूल ट्राईब, ज्याला आपण मराठीमध्ये अनुसूचित जमाती असं म्हणतो. त्यांची मुख्य मागणी काय, जर हैदराबाद गॅजेटमध्ये मराठा समाज हा कुणबी म्हणून दाखवलेला होता आणि त्या गॅजेटला तुम्ही मान्य करून महाराष्ट्रात त्याला तुम्ही मान्यता दिली, तर मग हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाज हा एस टी प्रवर्गात आहे, मग तुम्ही ती मागणी का मान्य करत नाही, ही त्यांची मुख्य मागणी आहे. त्याबाबत त्यांची दुसरी बात मागणी अशी की तेलंगणा आणि राजस्थान या राज्यांमध्ये बंजारा समाज हा एस टी प्रवर्गात आहे, मग त्या राज्यांमध्ये जर हा समाज एस टी प्रवर्गात आहे तर महाराष्ट्रात काय नाही? आणि हे असं का सांगताय, कारण त्या राज्यातल्या बंजारा लोकांची आणि महाराष्ट्रातल्या बंजारा लोकांची भाषा, जीवनमान, त्यांची राहणीमान, त्यांची परंपरा, त्यांची संस्कृती जवळपास सगळीच मिळती जुळती. मग या सगळ्या गोष्टी जर मिळत्या जुळत्या आहेत तर मग त्या राज्यात बंजारा समाज हा एस टी प्रवर्गात येऊ शकतो, तर महाराष्ट्रात का नाही? आणि मुख्य मागणी, जर हैदराबाद गॅजेटमध्ये मराठा हा कुणबी म्हणून नोंदवलेला आहे, ती मागणी जर महाराष्ट्र सरकार मान्य करतंय तर मग त्याच हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाज हा एस टी मध्ये आहे, मग तुम्ही आम्हाला महाराष्ट्रात एस टी मध्ये का घेत नाही? ही त्यांची मुख्य मागणी. आता दुसऱ्या बाजूला बंजारा समाज ओबीसी प्रवर्ग सोडून एस टी मध्ये जाण्यास का मागण्या करतोय हे आपण आता समजून घेऊ. सध्या ओबीसी समाजाला महाराष्ट्रामध्ये एकोणीस टक्के आरक्षण आहे. या एकोणीस टक्के मध्ये बंजारा देखील समाविष्ट आहे. आता या ओबीसी मध्ये महाराष्ट्रात अनेक जातींचा समावेश आहे, ज्यामध्ये धनगर, माळी, वंजारी, लोहार यासारख्या अनेक उपजाती आहेत आणि त्याचबरोबर बंजारा देखील ओबीसी मध्ये आहे. आता बंजारा कोणती मागणी करतोय? बंजारा हा स्वतःला ओबीसी मधनं काढून एस टी मध्ये जाण्यास मागणी करतोय. आता एस टी मध्ये तो का मागतोय? एस टी मध्ये आधीच बऱ्याच खूप कमी लोकसंख्येच्या असणाऱ्या जाती आहेत, त्यामध्ये भिल्ल, गोंड, मांडिया, मनेर वैश्य म्हणजे एकंदरीत जी लोक आदिवासी आहेत किंवा जी लोक वनात राहतात अशा अनुसूचित लोकांना या एस टी एस टी प्रवर्गात समावेश मिळतो. आता ओबीसी मध्ये देखील आरक्षण आहे, पण ओबीसी मध्ये लोक लोकांची संख्या जितकी वाढली आहे, जातींची संख्या जितकी वाढली आहे, त्यामुळे बंजारा समाजाला त्याचा पूर्ण फायदा मिळत नाही. तर जो एस टी समाज आहे त्यामध्ये सरकारचं सात टक्के आरक्षण आहे आणि या सात टक्क्यात संख्या खूप कमी आहे लोकांची, त्यामुळे आम्हाला जर त्यात टाकलं तर आम्हाला त्या आरक्षणाचा जास्त फायदा मिळू शकतो असं बंजारा समाज म्हणतो. आता बंजारा समाज जर एस टी मध्ये गेला तर त्याला कोणते फायदे होतील हे समजून घ्या. एस टी मध्ये शासनाकडून तसं तर ओबीसीला बऱ्याच साऱ्या शिष्यवृत्त्या मिळतात, पण एस टी समाजाच्या प्रवर्गाच्या लोकांना अतिरिक्त शिष्यवृत्ती मिळते, स्वतंत्र हॉस्टेल मिळतात. यानंतर शिक्षणात आणि नोकरीत सगळ्यात कमी कट ऑफ असणारा प्रवर्ग म्हणजे एस टी. म्हणजे जर बंजारा समाज एस टी मध्ये गेला तर त्यांना शिक्षणात आणि नोकरीत खूप जास्त फायदा होऊ शकतो. त्यानंतर नुसता नोकरीचा फायदा नाही, तर एस टी मधल्या प्रवर्गाच्या लोकांना नोकरी करताना प्रमोशन मिळण्यासाठी देखील आरक्षण आहे. मंडळी समजून घ्या, एस टी मधील लोकांना नोकरीमध्ये शासनाचं प्रमोशनचं देखील आरक्षण आहे. त्यानंतर गोरगरीब शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र मोफत म्हणजे फुकटमध्ये बी बियाणं मिळतात. त्यानंतर आदिवासी म्हणजे एस टी प्रवर्गाच्या लोकांसाठी स्वतंत्र घरकुल योजना आहे. त्यानंतर या सगळ्या एस टी समाजासाठी आदिवासी उपसमितीचा स्वतंत्र निधी देखील शासनाकडून दिला जातो. तर या सगळ्या निधीचा, या सगळ्या सुविधांचा बंजारा समाज फायदा घेत घेण्याची मागणी करतोय. आणि ही सगळी मागणी किंवा हा सगळा फायदा त्यांना कधी होईल, जर त्यांना ओबीसीतनं काढून त्यांना एस टी प्रवर्गात टाकल्यास या सगळ्या गोष्टींचा या बंजारा समाजाला फायदा होईल. यासाठीच हा समाज आंदोलन करतोय आणि हे आंदोलन जर हैदराबाद गॅजेटनुसार आम्हाला तुम्ही एस टी प्रवर्गाची मान्यता दिली, जी त्या गॅजेटमध्ये नमूद केलेलं आहे की बंजारा समाज हा एस टी मध्ये मोडतो, ती जर मागणी मान्य केली तर या सगळ्या सुख सुविधांचा फायदा हा आम्हाला मिळू शकतो. हीच बंजारा समाजाची मागणी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. बघत रहा Devgiri Marathi.